नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. पाहुयात काही ठळक महत्त्वाच्या घडामोडी. धुळीच्या समस्येवर आमदार विनोद निकोले यांची तत्पर कारवाई. सागर नाका परिसरातील रस्त्याच्या कामाला सुरुवात. डहाणू शहरातील सागर नाका परिसरात गेल्या काही दिवसांपासून रस्त्यावर उडणाऱ्या धुळीमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि या समस्येची गंभीर दखल घेऊन आमदार विनोद निकोले यांनी दिवाळीपूर्वी नागरिकांना दिलासा मिळावा म्हणून तत्परतेनं कारवाई केली. आज संध्याकाळी 8 वाजता आमदार निकोले यांनी स्वतः उपस्थित राहून सागर नाका परिसरातील रस्त्याच्या दुरुस्ती आणि डांबरीकरणाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात केली. यावेळी डहाणू बांधकाम विभागाचे उपअभियंता नितीन पगारे उपस्थित होते. रस्त्याचे काम सुरू होताच परिसरातील वाहतुकीची व्यवस्था सुधारण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या. काम पूर्ण झाल्यानंतर धूळमुक्त रस्ता मिळाल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. नागरिकांनी आमदार विनोद निकोले यांच्या तातडीच्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करून समाधान व्यक्त केले. आमदार असावा तर असा, अशी भावना नागरिकांमध्ये व्यक्त होताना दिसली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.